रोटरी नॉर्थ राधाकिशन किशन फोंगरा विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली प्रारंभी उपस्थितांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिच्या गाताडे यांनी केलं कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीच्या आणि शाळेचे सचिव सुनील दाबडा यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं याप्रसंगी स्वाती भंडारी या विद्यार्थिनीनं आपले विचार भाषणातून व्यक्त केले तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाईंचा सा जन्मदिवस बालिका दिन म्हणून देखील साजरा केला जातो त्यानिमित्तानं शाळेतील बालिकांना शालेय साहित्य देण्यात आलं या कार्यक्रमास सुनील दावडा दौलत सीतापोळे पावडे रेणुका पसपुळे संध्या चंदनशिवे विजया पितालकर योगिता बोदले गजानन गडगे नागनाथ बासाते सोमनाथ ठाकर दिनेश ताटे सकलेन बडेखान आनंद पारेकर विठल सातपुते चिदानंद बेनुरे गंगाधर मधभावी अजित पाटील सोमनाथ थोरात बाबासाहेब पवार शनाना शेख गवढा पाटील आदींची उपस्थिती होती आभार गंगाधर मधभावी यांनी मानले